चेहरे_आणि_मुखवटे, Dr Namrata Kulkarni यांची एक अद्भुत रचना मला आवडली. चेहऱ्यावर लावलेले मुखवटे की मुखवट्यावर बसवलेले चेहरे, अजब दुनियेचे गजब मोहरे, लाटांच्या अवगुंठनात लपलेले का त्या सुरकुत्यांमागे दडलेले, गहिरे जलतरंग दुरून बघती किनारे, रडलेले हसलेले रागावलेले चिंतेने ग्रासलेले, परी रोज नवीन मुखवटे घातलेले, कुण्या भावगर्दीत हरवले बिचारे. साद घालून ती एकमेकास, न ऐकती आस न कोणाचा श्वास, कुणी आंधळे कोणी मुके तर कोणी असे बहिरे. वाढती अराजकता जिकडे तिकडे, नीतिमत्ता ही इथे पाय पकडे, अवतार घे भगवंता उपाय उरले नाही दुसरे, शोधले मी ते रंगवलेले चेहरे, कुठे शोधू तू कुठे हरविला रे, कोणत्या मुखवट्यात लपलास असा रे. चेहरे_आणि_मुखवटे, वा, Dr Namrata Kulkarni, सुंदर सुंदर.